नमस्कार मित्रांनो, आज आपली माणदेश न्यूजची टीम आहे माण खटाव जनता दरबार या ठिकाणी. माण खटाव जनता दरबारचे अ, सर्वेसर्वा सोहमजी शिर्के आपल्या सोबत आहेत. अ, जय शिवराय सोहमजी.
जय शिवराय.
तर तुम्ही पाठीमागच्या काही दिवसामध्ये सांगितलं होतं की माण खटावच्या युवकांसाठी उद्योगासाठी म्हणून मी एक कंपनी लॉन्च करणार आहे. तर आता तुमची एस बी डी बी कंपनीची गाडी पूर्ण मार्केटमध्ये फिरताना दिसते. त्याच्यासोबत तुम्ही म्हटलं होता की माण खटावच्या युवकांना रोजगार, व्यापाऱ्यांना सक्षमीकरण, शेतकऱ्यांच्यासाठी अं, जे जे काय आहे ते शेतकऱ्यांचं पण तुम्ही भलं करणार म्हणला होता की जसं शेतीमाल शहरापर्यंत पोहोचवणार, महिलांसाठी सुद्धा तुमची संकल्पना होती. तर सोहमजी, एसबीडीबीच्या रूपानं एसबीडीबी कंपनी तुम्ही स्थापन केली, परंतु त्याच्याविषयी विस्तृत माहिती आमच्या बघणाऱ्यांना सांगा.
अं, जय शिवराय बांधवांनो. अं, बघा, आपण अं, गेलेलो विधानसभा लढलो त्यावेळेस आपण मी माझ्या अजेंड्यामध्ये लिहिलं होतं, मी माण खटाव जनतेची वचनबद्ध आहे.
हम्म.
आणि हे फक्त माण खटाव जनतेचाच विषय नाही, हा पूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेला फायदा आहे. या अं, जे आपली एस बी डी बीची कंपनी लॉन्च होते, एस बी डी बी म्हणजे सेल बाय did bid, खरीदो बेचो दिल से, offer valid for twenty four hours only, हे त्याचं टॅगलाईन आहे.
ओके.
म्हणजे एकंदरीत आपण काय करतोय की अं, ग्राहक असेल किंवा व्यावसायिक असेल त्यांना एक प्लॅटफॉर्म देतोय, त्यांना एक मंच देतोय की तुम्ही तुमच्या वस्तू विका किंवा खरेदी करा.
हम्म. हम्म.
तुमच्या तुम्ही मोबोली किंमत म्हणजे आपण जी बोली लावतो ना मार्केटमध्ये, बीड त्याला बोलतात, तर बीड लावण्याप्रमाणे म्हणजे आज तुम्हाला वाटलं की अं, आपल्या आठवड्यात धंदा कमी आहे पण आपल्याला जर धंदा वाढवायचा आहे तर तुम्ही तुमच्या अं, असं काय पॅकेज बनवा आणि आपल्या ऍप्लिकेशनची एक फॅसिलिटी आहे आपल्या म्हणजे मोबाईल ऍप्लिकेशनची एसबीडीबीची की तुम्ही चोवीस तास नवीन नवीन ऍड क्रिएट करू शकता.
हम्म. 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 ओके.
आणि ह्याच्यामध्ये अं, नवीन व्यावसायिक असतील, जे ऑलरेडी जे अं, व्यवसाय करतात ते व्यावसायिक असतील किंवा शेतकरी असेल किंवा महिला असेल अं, किंवा अं, विद्यार्थी असतील, ज्यांना बिझनेस करायचा, ज्यांना चार पैसे कमवायचे, त्या सर्वांसाठी हा प्लॅटफॉर्म आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे हा मल्टी वेंडर आणि मल्टी कॅटेगरीमधल्या लोकांसाठी हा कॉन्सेप्ट आहे, ज्याच्यामध्ये शेतकरी आपला प्रोडक्ट अगदी शहरापर्यंत विकू शकतो, त्याच्यानंतर महिला आपला प्रोडक्ट जे घरी बनवतात त्या शहरामध्ये, छोट्या छोट्या शहरामध्ये, जवळच्या गावामध्ये सगळीकडे विकू शकतात.
हम्म.
ते- त्याचप्रमाणे इथले जे लोकल वेंडर आहेत, लोकल जे व्यावसायिक आहेत त्यांना सुद्धा आपण प्लॅटफॉर्म देतोय की तुम्ही तुमच्या साईडचे जेवढी गाव आहेत त्या गावांना सुद्धा तुम्ही डिलिव्हरी देऊ शकता किंवा त्या साईडच्या गावातल्या लोकांना पण आपण सांगतो की तुम्ही घरी बसून कोणतीही वस्तू आपल्या जवळच्या शहरातून मागवू शकता, मुंबई पुण्यासारख्या सिटीतून मागवू शकता.
हम्म.
म्हणजे हा मल्टी मल्टिपल गोष्टीसाठी हा एक कॉन्सेप्ट डिझाईन केला आहे आणि तो आता मार्केटमध्ये येतोय.
अ, सोहमजी, नक्कीच तुम्ही विधानसभा लढला, माण खटावच्या युवकांची सेवा करताय, शेतकऱ्यांची म्हणून तुम्ही लढला होता. त्याच्यानंतर तुम्ही आता हे एसबीडीबी नावाचं ऍप काढले, या ऍपच्या माध्यमातून तरुणांना कशा प्रकारे रोजगार मिळेल किंवा तरुणांचा काय फायदा होईल सर?
बघा, तरुणांना या प्र- प्रकारे रोजगार आहे. आपण जी डिलिव्हरी सिस्टम करतोय ती पूर्ण इंडियामध्ये पहिल्यांदा कोणीतरी व्हिलेज लेवलपासून स्टार्ट करते.
हम्म.
म्हणजे व्हिलेज लेवलला कुठलीही डिलिव्हरी सिस्टम नाही.
हम्म.
म्हणजे मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत, झोमॅटो आहे, स्विगी आहे, झेप्टो आहे, बऱ्याच साऱ्या कंपन्या आहेत, पण त्यांनी आतापर्यंत व्हिलेजमध्ये कधी टार्गेट नाही केलं.
हम्म.
कारण त्याचं एकच रिझन आहे, त्यांना त्या कंपन्यांना असं वाटतं की व्हिलेजमध्ये जेवढा त्या कंपन्यांना रेव्हेन्यू पाहिजे तेवढा रेव्हेन्यू भेटणार नाही.
हम्म.
पण माझं एक वैयक्तिक मत आहे की मला माझ्या इथल्या शेतकरी लोकांसाठी, इथल्या युवकांसाठी, इथल्या महिलांसाठी काहीतरी करायची इच्छा आहे, म्हणून मी हा व्हिलेज टू सिटी आणि सिटी टू व्हिलेज असं कॉम्बिनेशन मॅच केलंय.
हम्म.
आणि ह्याच्यामध्ये युवकांना अशा प्रकारे रोजगार निर्मिती आहे की एकतर ज्या डिलिव्हरी सिस्टम आपण जी डिझाईन केली त्याच्यामध्ये कोणताही युवक त्या डिलिव्हरी सिस्टम जॉईन करू शकतो आणि दिवसाला पाचशे ते सातशे रुपये कमवू शकतो.
हम्म.
फक्त त्याने इथल्या लोकल जरी डिलिव्हरी मारल्या तरी सुद्धा तेवढं त्याला पैसे भेट भेटू शकतात. दुसरी गोष्ट, आपला हा फक्त ऍप्लिकेशन व्हिलेजमध्ये म्हणजे आपल्या खेडेगावातच नाही मर्यादित, हे आपल्या मुंबई पुण्या सारख्या ठिकाणी पण आपले ऍप्लिकेशन ओपन होते, तिथं पण कंपनी, तिथं पण मोठे मोठे ऑफिसेस ओपन होते.
हम्म.
आणि आपल्याला जो इनहाऊस स्टाफ लागणार आहे, म्हणजे मॅनेजमेंटसाठी असेल, मार्केटिंगसाठी असेल, किंवा जे ट्रान्सपोर्टेशन इथून पुढे होणार आहे, म्हणजे शेतकऱ्याचा माल इथून सिटीमध्ये कसा न्यायचा, सिटीमध्ये कसं डिस्ट्रीब्युट करायचा, ही जी काही मोठी यंत्रणा आहे त्याला खूप मोठा स्टाफ लागणार आहे.
हम्म.
तर इन हाऊस जो एसबीडीबी साठी लागणार तो स्टाफ तर आहेच आहे.
हम्म.
सोबत आपण काय करतोय, तिथं जे आपले पुण्यात मुंबईसारख्या ठिकाणी ऑफिस आहे ते फक्त प्रॉडक्ट सेल करते एवढ्यापुरतंच मर्यादित नाही.
हम्म.
तिथं एखादा सपोज युवक ज्यांनी ट्रेडमध्ये इलेक्ट्रिशियन केलं असेल, कोणी एसी रिपेअरचा कोर्स केला असेल, म्हणजे जे काय घर एका एका घराला ज्या काय गोष्टी लागतात, इलेक्ट्रिशियन, प्लंबर, कलर जे पण असेल, तर आपला तो तिथं सुद्धा इन हाऊस स्टाफ असणार आहे.
हम्म.
इलेक्ट्रिशियन सुद्धा आपण सिटीमध्ये प्रोव्हाइड करणार आहे.
हम्म.
इव्हन इथं सुद्धा सपोज एकदम एकदम अर्जंट गरज पडली, डॉक्टर असेल, इलेक्ट्रिशियन असेल किंवा प्लंबर असेल, कुठल्याही गोष्टीची असू द्या, तर इथून सुद्धा एका कॉलवरती आपण एसबीडीबीचा स्टाफ त्यांना प्रोव्हाइड करणार आहे. म्हणजे आपल्याकडे मल्टिपल गोष्टीसाठी रोजगार निर्मिती आहे, त्यातनं आपण चांगल्या प्रकारे रोजगार निर्मिती करणार आहे. दुसरी गोष्ट, जे युवक आहेत, आता काय होतंय तुम्ही बघत असाल, अण्णासाहेब पाटीलचं आपल्याला पंधरा लाख, तीस लाख, पन्नास लाखापर्यंत कर्ज भेटते.
हम्म. बरोबर.
इतर जे समाज आहेत त्यांना सुद्धा त्यांच्या त्यांच्या महामंडळाच्या प्रमाणे त्यांना पण कर्ज भेटते. प्रॉब्लेम कुठं होतोय की युवकांनी सपोज ठरवलं की मी एखादा प्रोडक्ट टाकणार आहे, मी एखादं प्रोडक्शन युनिट टाकलं, एखादं तुपास टाकेल, कोणी सपोज पापड उद्योग टाकेल, कोणी शेवया बनवास टाकेल, कोणी काही टाकू शकतो उद्योग.
हम्म.
प्रॉब्लेम कुठे येतोय, तो उद्योग टाकतोय, चांगल्या क्वालिटीचं मटेरियल तयार करतोय, पण त्याला सेल जो सेलिंग पॉईंट पाहिजे तो भेटत नाही. तर आपण युवकांना प्रोत्साहित करतोय की तुम्ही मटेरियल तयार करा, तुम्ही तुमच्या ओन ब्रँडचा एक तूप तयार करा, तुम्हाला जे वाटतंय या इथं जे गोष्टी रॉ मटेरियल जे इथं या खेड्यामध्ये अवेलेबल आहे त्यातनं तुम्हाला एखादं कंपनी उभा करून त्यात प्रोडक्शन करायचं, तुम्हाला सेलसाठी आम्ही हेल्प करू.
बरोबर. हम्म. हम्म.
म्हणजे तुमचं जे प्रोडक्ट तयार होईल ते आम्ही घेऊ आणि ते आम्ही सिटीमध्ये कसं सेल करायचं किंवा इथंच तुम्हाला प्लॅटफॉर्म अवेलेबल करून देतोय की तुम्ही तुमचं अकाउंट क्रिएट करा आपल्या ऍप्लिकेशनवरती आणि त्याच्यामध्ये तुमचं सगळे प्रोडक्ट डिस्प्ले करा.
आणि आपण तिथं ट्रॅफिक जनरेट करतो सिटीमधून, साईडच्या शहरामधून, तिथल्याच लोकल खेड्यामधून, आणि त्यांच्या ऑर्डर कसा सेल होतील ह्याच्यावरती आपण फोकस करतोय. त्या हिशोबाने आपली मोठी मार्केटिंग लेवल म्हणजे मार्केटिंग प्लॅनिंग सुरू आहे. प्रत्येक गाव, वाडी, वस्ती टू शहरामध्ये सुद्धा प्रत्येक सोसायटी, प्रत्येक होलसेलर, प्रत्येक रिटेलर, प्रत्येक हॉटेलवाला, सगळ्यांसोबत आपली कंपनी टायअप करते.
अ, सोहमजी, भारत हा अ, शेतीप्रधान देश आहे. भारतातील सत्तर टक्के जनता शेती करते आणि शेतीला अर्थव्यवस्थेचा कणा म्हणलं जातं. परंतु अ, फक्त ऑर्गॅनिकच्या नावाखाली शहरामध्ये जे शहरातले लोक असतात त्यांना वेगवेगळ्या वस्तू दिल्या जातात, परंतु तो जो रास्त भाव आहे तो शेतकऱ्याला मिळत नाही. मग ह्या तुमच्या ऍपच्या, तुमच्या कंपनीच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा कसा फायदा होईल?
शेतकऱ्यांचा बघा असा फायदा आहे की शेतकऱ्यांनी काय करायचंय, तुम्ही जसं मी बाकीच्यांना सांगतो तसं तुमचं स्वतःचं एक अकाउंट क्रिएट करायचंय.
हम्म.
त्याच्यावरती तुमच्याकडे काय पिकतंय बाबा, तुमच्याकडे कांदा असेल, तुमच्याकडं मोठी बोलतात ढोबळी मिरची असेल किंवा तुमच्याकडं तूर असेल, मटकी असेल, गहू असेल, तर तुम्हाला काय करायचंय की तिथं अकाउंट क्रिएट केलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला टाकायचं की मिनिमम मी वीस किलो कांदा मी डिलिव्हरी करू शकतो.
हम्म. हम्म. ओके.
मिनिमम ऑर्डर पाहिजे मला वीस किलो, हा माझा रेट आहे.
हम्म.
म्हणजे तुम्ही जे ज्यावेळेस कांदा किंवा कुठली सपोज टोमॅ टोमॅटो असेल किंवा डाळिंब असेल, आता डाळिंबीची ज्यावेळेस बाग एकतर आपण पूर्ण बाग देतो व्यापाऱ्याला, किंवा जर आपल्याला भेटलं की बाबा आपल्याला स्टेप बाय स्टेप सेल करता येईल वीस वीस किलोचे, तीस तीस किलोचे, ते रिटेल रेट असणार.
हम्म. हम्म.
म्हणजे तुम्ही व्यापाऱ्याला एकशे पंच्याण्णव शंभर रुपयाने दिलं पकडून चाला किलोनी, तर तो रिटेलमध्ये दोनशे रुपये ॲटलिस्ट दोनशे रुपये दोन अडीचशे रुपयेपर्यंत भाव असतो.
हम्म.
तर तुम्हाला जर डायरेक्ट सिटीमधले डायरेक्ट सोसायटी क्लायंट भेटत असतील आणि तुम्हाला एक सोबतच सपोज दिवसाला पन्नास दहा दहा किलोचे पन्नास पॅकेटची ऑर्डर आली तर चांगलीच गोष्ट आहे ना.
हम्म. बरोबर आहे.
आणि तुम्हाला फक्त पॅकेट पॅक करायचंय, तिथं येऊन आपला एसबीडीचा प्रतिनिधी येणार, ते पॅकेट्स घेणार आणि त्या पर्टिक्युलर जिथून ऑर्डर आली त्या त्याच्या घरापर्यंत पोहोचवणार. एवढे आपण डिलिव्हरी सिस्टम करतोय. मग तुम्ही उद्या सपोज गहू झाला तुमच्याकडे तर तुम्ही गव्हाचे वीस वीस किलोचे पॅकेट्स तयार करू शकता.
हम्म.
सिटीतल्या लोकांची जी डिमांड असेल त्या हिशोबाने तुम्ही तुमचे पॅकेजिंग करून त्यांना तुम्ही सेल करू शकता.
ओके, नक्कीच. म्हणजे शेतकरी पण सक्षम होईल आणि शहरात जे लोक राहतात त्यांना ऑर्गॅनिक माल थेट शेतकरी टू ग्राहक अ, जोडला जाईल. अ, सोहमजी, हम्म,
प्लस आपण काय करतोय, आपण आणखी हे सांगायचं राहिलं, आपण काय करतोय, जर सपोज शेतकऱ्यांना बल्क विकायचं असेल तर बल्क आपल्याकडे व्यापारी सुद्धा असणार आहे, सोबत ऍप्लिकेशनवरती बल्क बायर, बल्क सेलर पण ऑप्शन आहे.
हम्म, हम्म,
प्लस काही दिवसामध्ये एसबीडीबी स्वतः माल परचेस करणार आहे आणि त्याला इथंच वेल पॅकेजिंग, वेल ब्रँडिंग करून आपण सिटीमध्ये काय माल सेल करणार आहे आणि जो एक्सिस माल राहील तो आपण मोठमोठ्या बाजारपेठा जे आहेत जसं की वाशी मार्केट असेल, पुणा मार्केट असेल, तिथं सुद्धा आपण सेल करणार आहे.
हम्म, हम्म,
तर काही दिवसामध्ये एसबीडीबी स्वतःच त्याच्यामध्ये सुद्धा उतरू शकते की शेतकऱ्याचा डायरेक्ट डायरेक्ट बल्कमध्ये पण माल परचेस करू शकते, जे की आता जे व्यापारी करणमध्ये त्यावेळेस असतील त्यांच्यापेक्षा बेस्ट रेट देऊन त्यांच्यापेक्षा चांगला रेट कसा भेटेल आणि माझ्या शेतकऱ्याचं कल- कसं कल्याण होईल, त्या हिशोबाने आपण ते पण प्लॅनिंग आपलं की आपण डायरेक्ट बल्कमध्ये पण माल घेऊ शकतो पुढे भविष्यात.
ओके सोहमजी, तरुणांसाठी नक्कीच तुमचं S B D B app आणि कंपनी फायदेशीर आहे. शेतकऱ्यांचा विषय झाला, याच्यातून व्यापारी वर्गांना म्हणजे जे व्यापारी आहेत किंवा छोटे छोटे दुकान आहेत किंवा मोठे होलसेलर आहेत, अशा व्यापाऱ्यांच्यासाठी काय तुमच्याकडे फायदा आहे?
बघा, व्यापाऱ्यांना आपण याच्यामध्ये कसं दिलंय, आपण एक त्यांना एक युनिक क्यू आर कोड देतोय.
हम्म.
तो क्यू आर कोड म्हणजे त्यांचा हक्क, त्यांनी त्यांनी कुठल्याही त्यांच्या कस्टमरला पाठवला क्यू आर कोड स्कॅन करणं, माझं दुकान बघा, तर आपण त्यांना प्लॅटफॉर्म देतोय की तुम्ही तुमचं दुकान पूर्ण क्रिएट करा आपल्या ऍप्लिकेशनवरती, त्यांच्याकडे जेवढे आयटम आहेत तेवढे पूर्ण टाका.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आम्ही त्यांना आणखी एक संधी देतोय की बाबा तुम्हाला एक तर दुकान तुम्हाला पूर्ण ऍप्लिकेशनवरती देतोय, प्लस डायरेक्ट कस्टमर तुमच्या दुकानात ऑर्डर करेल, ऑर्डर केली की ते जसे ऑर्डर प्लेस होईल तुम्ही ते जे काय पर्टिक्युलर आयटम आहे तो पॅक करायचा, डिलिव्हरी बॉय येईल, आपला बॉय येईल, डिलिव्हरी घेऊन त्या पर्टिक्युलर कस्टमरच्या तिथं जाऊन ड्रॉप पण करून येईल, एवढे आपण त्यांना फॅसिलिटी देतोय.
बर. हम्म.
प्लस आपण त्यांना सांगतोय की बाबा तुम्हाला जर वाटतंय की तुमच्या दुकानाचं ब्रँडिंग झालं पाहिजे, आणि बघा मी सगळ्यांना सांगत असतो तुम्ही दुकान टाकलं नुसतं दुकान टाकण्यात काय अर्थ नसतो, तुम्हाला मार्केटिंग तुमच्या दुकानाची झालीच पाहिजे.
हम्म.
ऍटलीस्ट तुम्हाला वाटतं की साठशे चाळीस पन्नास गावं मला कव्हर करायचे तर तेवढ्यापर्यंत आपण त्यांना प्लॅटफॉर्म देतो की बाबा हे हे गावाची लिस्ट तुम्हाला तुमच्या ब्रँडचं तुमच्या दुकानाचं कुठल्या गावात प्रमोशन करायचं ते टिक मार्क करून द्या.
हम्म.
आम्ही त्या गावामध्ये तुमचं पॅम्पलेट असेल, तुमचं ऑडिओ अनाउन्समेंट असेल, तुमचा व्हिडिओ असेल, तुमची स्टँड असेल, ते आम्ही पूर्ण प्रमोट करून देऊ, जेणेकरून इथला व्यावसायिक सुद्धा व्यवसाय जो व्यावसायिक आहे त्याला सुद्धा कसा नफ्यामध्ये आणता येईल हा आपण आपला प्रयत्न आहे. आणि त्यांना आपण सांगतोय की मार्केटमध्ये दहा कांदा व्यापारी आहेत, मार्केटमध्ये दहा दुकान कपड्याचे दुकानवाले आहेत, मार्केटमध्ये दहा शूजचे दुकानवाले आहेत, मार्केटमध्ये दहा मोबाईल शॉप आहेत. तर आपण प्लॅटफॉर्म असं असं देतो की तुम्ही पर डे तुम्ही ऍडव्हर्टाइजमेंट क्रिएट करू शकता की माझ्याकडं आज सपोज एक एक्स वाय झेड सॅमसंगचा मोबाईल दहा हजार रुपयाला माझ्याकडे आहे, त्या दुसऱ्या दुकानदाराकडे मे बी साडे दहा हजार रुपयाला असेल, कोणाकडे अकरा हजार रुपयाला असेल. तुम्हाला वाटतं की मी आणखी दोनशे तीनशे रुपये कमी करू शकतो, तर पर डे तुम्हाला प्लॅटफॉर्म देतो की तुम्ही नवीन नवीन चांगले ऍडव्हर्टाइजमेंट क्रिएट करा आणि बिझनेस गेन करा, बिझनेस वाढवा. त्या हिशोबाने आपण त्यांना पहिली गोष्ट मार्केटिंग पूर्ण एरियामध्ये करून देतोय.
हम्म.
तुम्हाला वाटतं या चाळीस गावांना पूर्ण मला मुंबईमध्ये पण मार्केटिंग पाहिजे, तिथे पण करून देतो आपण तुम्हाला प्लॅटफॉर्म तुम्हाला. त्याच्यानंतर आपण एकदा तुमची मार्केटिंग झाली मग तीस मेला ग्राहकांच्या पण हातामध्ये एसबीडीबी आहे, त्या ग्राहकांना पण माहिती असणार की एसबीडीबीचं महत्व काय. एसबीडीबीचं महत्व ग्राहकांना काय की घरी बसल्या तुम्हाला स्वस्तात स्वस्त आयटम आपला एसबीडीबी सर्च करून देते. की या मसवडमध्ये सपोज एखाद्याने सर्च केलं की मला सॅमसंगचा मोबाईल किंवा एक्स वाय झेड कुठलीही वस्तू असू द्या, ती सर्च मारली, किंवा तुम्ही फूड्स असेल तर तुम्ही सपोज फूड सर्च मारला की मला मटन थाळी कुठं चांगले बेस्ट रेटमध्ये भेटते, ती सर्च मारली तर मटन थाळी तुम्हाला काढून देणार की इथं पन्नास दुकान आहेत, पन्नास दुकानामधून हे बेस्ट रेट देत आहेत.
हम्म. हम्म.
एवढ्या पण फॅसिलिटी देते. म्हणजे घरी बसल्या कमीत कमी दरामध्ये चांगली दर्जेदार वस्तू कशी पोहोचेल तुमच्यापर्यंत हे आपण कस्टमरसाठी ग्राहकांसाठी करून देतोय. आणि तोच प्लॅटफॉर्म सायमल्टेनियसली व्यावसायिकांसाठी देतोय की तुम्ही या कॉम्पिटिशनच्या युगात जगायचं असेल किंवा व्यवसाय वाढवायचा असेल तर तुम्हाला स्कीममध्ये खेळावं लागेल.
हम्म.
तर तुम्ही आम्हाला, आम्ही तुम्हाला प्लॅटफॉर्म देतो की तुम्ही पाहिजे ती स्क्रीन क्रिएट करा आणि तुमचा अख्खा स्टोअर त्याच्यावरती आहे.
बरोबर.
म्हणजे ऑनलाईन ऑर्डरमध्ये तुम्हाला जास्त आणखी प्रॉफिट कसं होईल, जास्त तुमचा धंदा व्यवसाय कसा चालेल या हिशोबाने आपण तो प्लॅन केला.
ओके, म्हणजे माण खटावमध्ये व्यापारी तर भरपूर आहेत, त्यांनी दुकानं टाकलेत, परंतु एसबीडीबीच्या जाळ्यावरती, एसबीडीबीच्या नेटवरती म्हणजे त्यांचं दुकान तुम्ही सर्वसामान्य आणि सर्व सगळ्या लोकां जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे.
अजून एक दुसरी गोष्ट सांगतो. आता सपोज एखादा सिव्हिल इंजिनियर असेल, ओके, एखादा डॉक्टर असेल, एखादा वकील असेल किंवा एखादा जे प्रोफेशन त्यांचं दुकान वगैरे नसेल पकडून चला, पण त्यांना सुद्धा त्यांचं शेवटी तुम्ही जर सपोज इंजिनियर आहे, सिव्हिल इंजिनियर आहे, तुम्ही बंगले बांधताय, बिल्डिंग बांधताय, पण तुमचं काम लोकांना कसं माहिती असणार की तुम्ही बाबा हा बंगला इथं, तुम्ही जर सपोज दहा बंगले बांधले, पण अख्ख्या मान खटावमधल्या लोकांना माहिती आहे का तुम्ही ह्या बाबा हे दहा बंगले तुम्ही बांधलेत? नाही माहिती. तर तुमचा पण व्यवसाय प्रमोट करायचा असेल, तुम्हाला पण व्यवसाय वाढवायचा असेल तर तुम्ही मस्त एक पॅम्पलेट करा तयार, त्याच्यामध्ये तुम्ही दाखवा की मी हे काम केले, मी ह्या रेटमध्ये काम करतो, मी असं असं काम करतो, आणि ते तुम्ही पॅम्पलेट आम्हाला द्या छापून. आमचं कामच आहे, मी आमच्या एसबीडीबी आम्ही गावागावावर पोहोचवायला जाणारच आहे, सोबत आम्ही वेंडर लोकांना सुद्धा प्रमोट करतोय. म्हणजे तुम्हाला चार पैसे फायदा झाला. माझं इंटेन्शन एकच आहे की तो ग्राहक असू द्या, माझा शेतकरी बांधव असू द्या, माझा विद्यार्थी असू द्या, माझा युवक असू द्या, माझा व्यावसायिक असू द्या, सगळ्यांना एकमेकांना फायदा झाला पाहिजे. हे हे विजन घेऊन मी आता ह्या S B D B company launch करतोय. कारण काय, आपल्यासारख्या मानखटावसारख्या दुष्काळी भागामध्ये व्यवसायाला चालना भेटली पाहिजे. आपला इथं झालेलं प्रोडक्शन आपण शहरामध्ये कसं विकलं पाहिजे, शहरातल्या स्वस्तातल्या वस्तू कशा इकडे आणल्या पाहिजे, या पद्धतीचं जाळ आपल्याला निर्माण करायचंय. आणि एक सक्षम मानखटाव, सक्षम शेतकरी आणि सक्षम युवक आणि स्वतःच्या पायावरती उभा राहणार स्वावलंबी युवक, स्वावलंबी महिला, अशा आपल्याला एक वेगळं चित्र उभा करायचं.
सोहमजी, आता आपल्या माण खटावमध्ये इंडस्ट्री नाही, कंपन्या नाहीत. बाजूचे बारामती बघितलं, दुधाचे डेरे आहेत, चॉकलेटची कंपनी आहे, भव्य अशी भव्य अशी एम I D C आहे, परंतु तुमच्या इथं कोणत्याही प्रकारची कंपनी नसल्यामुळे महिलांना रोजगार सहजासहजी उपलब्ध होत नाही. तर माण खटावमधील महिलांच्या रोजगारासाठी काय कन्सेप्ट आहे तुमच्याकडे किंवा एसबीडीबीच्या माध्यमातून महिलांना कसा फायदा होईल?
बघा, महिलांना आपण हे सांगतो की महिलांना जे तुम्ही घरी बसून तयार करू शकता ते तुम्ही तयार करा आणि आपल्या ऍप्लिकेशनमध्ये जा, तुमचं स्वतःचं अकाउंट क्रिएट करा आणि तुम्ही तुमचे प्रोडक्ट डिस्प्ले करा आणि त्याला चांगलं सुंदर असं नाव द्या की गावच्या पद्धतीच्या शेवया, कुरडया, ज्याच्या आपल्याकडे जे जे तुम्ही बनवता तेच, आणि त्याचे वेल पॅकेजिंग ब्रँडिंग करा आणि त्याला तुम्ही डिस्प्ले करा. शहरातून तुम्हाला ऑर्डर्स येतील, तुम्हाला कुठे जायची गरज नाही. जसे ऑर्डर बुक होईल, तुमच्या अकाउंटला पैसे जमा होतील, तुम्ही पॅकेज पॅक करायचंय आणि तुमच्याकडे आपला एसबीडीचा प्रतिनिधी येणार आहे, ते पॅकेट घेऊन जाऊन तिथं ज्यांनी ऑर्डर केली तिकडे जाणार. सोबतच आपण आपण त्यांना काय सांगतोय की कोणाला सपोज अगरबत्ती तयार करण्यामध्ये इंटरेस्ट असेल, कोणाला ते शेवयाच्या मशीन पाहिजे असतील, बऱ्याच प्रकारच्या मशीन्स आहेत मार्केटमध्ये, त्याला गव्हर्नमेंटची सबसिडी सुद्धा आहे ती पस्तीस पस्तीस टक्के.
तर तुम्ही तुम्हाला वाटतं ह्याच्या व्यतिरिक्त बाबा हे आपण करू शकतो, आम्ही त्यांना ते आम्ही पूर्ण कॅटलॉगच डिस्प्ले करणार. ज्यावेळेस आमचं गाव दौरे सुरू होतील त्यावेळेस प्रत्येक गावामध्ये आम्ही जाऊन सांगणार की महिलांसाठी या या गोष्टी आहेत, तुम्हाला ज्यांना वाटतं या गोष्टी तयार करायच्या आहेत, बचत गटाच्या अंडर असेल, वैयक्तिक असेल, तुम्ही प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने करू शकता आणि तुम्हाला सेल करायची आमची जिम्मेदारी.
हम्म. हम्म.
तुम्ही ते प्रॉडक्ट तयार केला त्याला आम्ही कसं मार्केटमध्ये रीच करायचं, लोकांपर्यंत पोहोचवायचं, लोकांकडनं ऑर्डर जनरेट कसे करून आणायचं, ही एसबीडीबी कंपनी बघणार आहे. यासाठी मोठ्या लेवलवरती काम चालू आहे. म्हणजे माण-खटावसोबतच पुण्यामध्ये, पुण्यात नंतर मुंबई या तिन्ही ठिकाणी काम चालू आहे, जेणेकरून माझ्या माणखटावमधलं अख्खं तुम्ही जर विचार केला तर अख्ख्या माणखटावमध्ये जेवढं मटेरियल बनतं एक कात्रज स्वारगेट या दोन तीन एरियामध्ये संपेल एवढी कॅपॅसिटी असते शहरामध्ये, किंवा पनवेल सारख्या पनवेल सारख्या भागामध्येच पूर्ण संपून जाईल एवढी कॅपॅसिटी असते.
हम्म. बरोबर आहे. मार्केट खूप मोठं आहे.
तर माझ्या शेतकऱ्याला दोन पैसे जास्त कशी भेटतील, माझ्या युवकाला रोजगार कसा भेटेल, माझ्या युवकाला व्यवसायामध्ये आल्यानंतर त्याला तोटा होणार नाही, ह्या गोष्टीचं मी बारकाईने लक्ष ठेवून आहे.
हम्म.
त्याला वेळेस पडले तर आपण गाईडलाईन सुद्धा करणार आहे.
हम्म.
आणि येणारा तीस मे दोन हजार पंचवीस रोजी या ऍप्लिकेशन लॉन्च करणार. त्याच्या अगोदर तीन चार महिने आपण पूर्ण गावागावामध्ये ऍक्च्युअली आपण काय करतोय लोकांसाठी हे सगळं पटवून सांगणार आहे. आणि ऍक्च्युअली फायदा आहे त्यांना, म्हणजे इथं कुठल्याही प्रकारचा व्यावसायिक असू द्या, ज्याला जॉब करायचा आहे, ज्याला नोकरी करायची आहे, त्या सर्वांसाठी हा एसबीडीबी एक युनिक प्लॅटफॉर्म आहे. त्याच्यामध्ये सगळ्यांना वाव आहे. सर्व जे जे ज्यांना ज्यांना कुठल्याही क्षेत्रामध्ये जायचं त्या सर्व क्षेत्रामधल्या लोकांना वाव आहे.
अ, सोहमजी, जरांगे पाटलांना तुम्ही दैवत मानता, अ, म्हणजे त्या मराठा आरक्षणासाठी सुद्धा जरांगे पाटलांची जी लढाई चालू होती त्याच्यामध्ये तुम्ही सुद्धा माण खटावमध्ये तुमच्या एवढं काम अ, मी तर असं सांगेन की कुणी केलं नाही आतापर्यंत, एवढं तुम्ही अ, स्वतः वेळ दिला, स्वतः खर्च केला आणि पूर्ण माण खटाव गेल्या वर्षभरापासून पिंजून काढताय. तेच जरांगे पाटील आता कालपासून उपोषणाला बसले, तर आज दुसरा दिवस आहे. तर त्या उपोषणाबद्दल काय सांगाल, लोकांना काय आव्हान कराल किंवा तुम्ही कधी जाणार आहे पाटलांच्या भेटीला?
बघा, पंचवीस तारखेला संघर्षयोद्धा माननीय मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसले.
हम्म.
मी पंचवीस तारखेला जाणार होतो, बट तुम्ही काल बघितलं असेल, मी माझे मंगेश चिवटे साहेबांसोबत माझी मिटिंग होती.
हम्म.
मी त्यांना हेच निवेदन केले की मराठा समाजाच्या ज्या मागण्या आहेत, मनोज जरांगे पाटलांच्या ज्या मागण्या आहेत त्या तुम्ही लवकरात लवकर त्याची पूर्तता करावी आणि आमच्या पाटलांचं उपोषण सोडावं सोडवावं तुम्ही त्यांच्या मागण्या पूर्ण कंप्लीट करा आणि उपोषणाचा मार्ग काय म्हणजे जे असेल ते बसले त्यांना उपोषण कसं सुटेल या हिशोबाने तुम्ही त्यांच्या मागण्या पूर्ण करून द्या.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ह्या हिशोबानेच माझी मिटिंग होती त्यामुळं. आणि दुसरी या S B D S B D बीच्या मार्केटिंगच्या संदर्भात पण मिटिंग सुरू होत्या. आणि मी एक दोन दिवसामध्ये पाटलांना भेटायला जाणार आहे आणि मी पाटलांचा कट्टर कार्यकर्ता पहिल्यापासून तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी त्यांच्या खांद्याला खांदा देऊन लढणार आहे. असं काही नाही आपण इथं म्हणजे काही काम करत नाही. मी माझ्या मंगेश चिवटेसोबत मिटिंग कारण काय इम्पॉर्टंट होती, कारण ते मुख्यमंत्र्याचे एकदम निकट आणि विश्वासू व्यक्ती, त्यांना आपण सांगितलं की अशा ज्या मागण्या त्या कंप्लीट झाल्याच पाहिजेत, कारण किती दिवस मराठा समाजाने त्याच त्याच मागण्यासाठी उपोषण करायची आणि रक्त जाळून घ्यायचं.
हम्म.
तर तुम्ही एक वेळा मुख्यमंत्री साहेबांसोबत बोला, उप उपमुख्यमंत्री साहेबांसोबत बोला आणि जो काही प्रश्न आहे तो मार्गी लावा. त्या हिशोबाने काल मिटिंग झाली. आता मी उद्या किंवा परवा पाटलांना भेटायला जाणार आहे. शेवटी पाटील आमचे दैवत आहे आणि आम्ही ज्या हिशोबाने मी ज्या हिशोबाने कट्टरतेने काम करतोय त्याच कट्टरतेने काम पुढे चालूच ठेवणार आहे. पण माण खटाव जनतेचे प्रश्न पण अनेक वेगळे आहेत, त्याच्यामुळे मला सगळ्या गोष्टीवरती लक्ष द्यावं लागतं आणि त्या हिशोबाने मी S B D B plus Maratha आरक्षण हे दोन्ही पण कामं मी चालूच ठेवले.
चालू ठेवतो. सोहमजी, खूप व्यापक रूपाने माण खटावचा विकास व्हावा, माण खटावच्या तरुणांच्या हाताला रोजगार मिळावा, व्यापाऱ्याचे प्रोडक्ट विकले जावेत, व्यापाऱ्यांची सुद्धा दुकानं चांगल्या पद्धतीने चालावेत, महिलांसाठी सुद्धा तुम्ही खूप छान असा कन्सेप्ट एस बी डी बीच्या माध्यमातून महिलांना स्वयंरोजगार किंवा त्यांचे जे प्रोडक्ट आहेत ते तुम्ही एस बी डी बी ॲपवरती शो करून, नुसतं शोच करायचं नाही तर ते विक्री सुद्धा करून देणार आहे. महिलांना उद्योगात येण्यासाठी जे काही स्कीम असतील, सबसिडीज असतील, त्या सुद्धा तुम्ही याच्या माध्यमातून सांगणार आहे. तर सोहमजी, तुमच्या या एस बी डी बी ॲपच्या किंवा एस बी डी बी कंपनीला आमच्याकडून सुद्धा हार्दिक शुभेच्छा. या व्हिडिओच्या माध्यमातून माण खटावच्या जनतेला तुम्ही शॉर्ट बट स्वीट काय आव्हान करणार आहे?
मी माण खटावच्या जनतेला एवढंच आव्हान करतो, बघा मी वचनबद्ध आहे, मी तुमचा मुलगा म्हणून मी वचनबद्ध आहे. मी माझ्या अजेंड्यामध्ये पण लिहिलं होतं आणि मी फक्त बोलायचं म्हणून का बोलत नाही, मी प्रॅक्टिकली ग्राउंड लेवलला काम करणारा तुमचा मुलगा आहे. तुमच्यासाठी जेवढं प्रयत्न मी करतोय, कारण मला एकच माझ्या पुढं विजन आहे की मला काही उद्या माण खटावमधल्या शेतकऱ्याचं, माण खटावमधल्या युवकांचं, माण खटावमधल्या महिलांचं, माझ्या भगिनींचं आणि माझ्या व्यापाऱ्यांचं सगळ्यांचं कल्याण कसं होईल. कल्याण इन the sense की मी काय लई मोठा कोणी नाही, पण मी ज्या पद्धतीनं जी ॲक्च्युअली मार्केटमध्ये किंवा मोठ्या मोठ्या मेट्रो सिटीमध्ये जी बिझनेसची चेन चालते त्याला कुठेतरी आपण खेड्यामध्ये प्राधान्य देऊन आपल्या खेड्यातले प्रोडक्ट शहरामध्ये कसं विकले जातील आणि मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक खेड्यातल्या तरुणांना, महिलांना, शेतकऱ्यांना, युवकांना, व्यावसायिकांना कसा फायदा होईल एवढंच मी विजन ठेवून हे काम करतोय. बाकी कुठलंही इंटेन्शन नाही. माझा माण खटाव, मी माण खटावच्या धर्तीचा माझी जन्मभूमी आहे, त्यामुळे मला माझ्या जन्मभूमीचं मी काहीतरी देणं म्हणतोय म्हणून मला एवढं मी खटाटोप करतोय आणि काही प्रॉब्लेम नाही. आजची टेक्नॉलॉजीचं युग आहे, टेक्नॉलॉजी युगामध्ये तुम्हाला त्याचा ॲडव्हान्स म्हणजे फायदा घेतलाच पाहिजे आणि आपल्याला जास्तीत जास्त सेल कसा करता येईल, आपलं घर स्वावलंबी कसं बनेल. मला माझी माझं टार्गेट आहे केशवजी की येणाऱ्या चार वर्षामध्ये माझ्या मानखटावमधल्या प्रत्येक घरामध्ये कुठल्या ना कुठल्या स्वरूपात प्रत्येक महिन्याला चार ते पाच हजार रुपये किंवा दहा हजार रुपयेपर्यंत घरात पैसे गेले पाहिजेत. भले ते महिलांच्या त्या व्यवसायामधून असतील, शेतकऱ्यांना जास्त फायदा देऊन त्यातनं कसा प्रॉफिट होईल त्या हिशोबाने असेल, किंवा माझ्या युवकांना नोकरी देऊन असेल, किंवा कुठल्याही माध्यमातून जेवढे मी माध्यम यूज करतो याच्यामधनं प्रत्येक घरामध्ये पाच ते दहा हजार रुपये पर मंथ पैसा प्रॉफिटमध्ये गेला पाहिजे, एवढं माझं टार्गेट आहे. जेणेकरून माझी जनता, माझा युवक, माझा महिला, या ह्या भगिनी या सर्व सुखी कशा होतील आणि स्वावलंबी कशा होतील हेच एक टार्गेट आहे.
अ, नक्कीच सोहमजी, तुमच्या पुढील अ, भविष्यातील वाटचालीसाठी व एस बी डी बी कंपनीला सुद्धा आमच्याकडून हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, लवकरच सोहमजी शिर्के यांच्या माण खटाव जनता दरबाराचे जे सर्वेसर्वा आहेत त्यांचं एस बी डी बी ॲप लवकरच मार्केटमध्ये येत आहे आणि अ, आपण अशी अपेक्षा करू की ह्या ॲपमुळं सर्व शेतकरी असतील, व्यापारी असतील, महिला असतील, अ, हे सर्वजण तरुण असतील, ते सक्षम होतील. अ, नक्कीच सोहमजी, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद. जय शिवराय.